आज मी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवतीये. भोगीच्या भाजीसाठी लागणारं सगळं साहित्य मी इथे साफ करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे भाकरी आपण दोन पद्धतीने बनवणार आहोत. इथे मी भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या एका ताटात गोळा करून घेतलेल्या आहेत. ही भोपळ्याची फुलं आहेत, ही आमच्या परड्यात लागलेली, म्हटलं ही पण भाजीमध्ये घालूया. ती अशा पद्धतीने साफ करून घ्यायची. हे बघा, हे मागचा भाग असा उघडून स्वच्छ करून घ्यायचा. हे वालीचे दाणे आहेत, हे थोडेसेच मिळालेत मला. बोरं घेतली आहेत, गाजर, शेवग्याच्या शेंगा, वांगी घेतली आहेत, काजूगर घेतलेत, ओले ओले चणे घेतले, शेंगदाणे, मटार घेतलेली आहे आणि ओले सोलाणे आहेत. आणि इथे मी टोमॅटो घेतलेला आहे. आजची भाजी आपण कांदा आणि लसूण काही वापरणार नाही आहोत भोगीच्या भाजीसाठी. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे खोबरं भाजून घेते आहे. 5 ते 6 चमचे खोबरं घेतलेलं आहे इथे मी. हे थोडं असं लालसर झालं ना की आतमध्ये तीळ घालायचे. हे खोबरं बाजूला करून तीळ घालून घेते. इथे 4 चमचे तीळ घातलेले आहेत मी. हे पण छान असे खरपूस भाजून घ्यायचे, जरा असे फुगले पाहिजेत ते तीळ. आणि तीळ भाजत आले ना की खोबरं आणि तीळ एकत्र करून घ्यायचे हे. आणि खमंग असा वास आला ना की हे सगळं काढून घ्यायचं छानपैकी भाजून. आणि हे थंड करून घेणार आहे मी. हे थंड करून मिक्सरला बारीक पाणी घालून वाटून घेणार. आता मी भाजी फोडणीला घालणार आहे, त्याच्यासाठी इथे खोबरेल तेल घेतलेलं आहे 1 चमचाभर. त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरं आणि हिंग घालायचा. आणि त्याच्यानंतर इथे मी टोमॅटो घालतीये. टोमॅटो मस्तपैकी असं भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने थोडा भाजला ना टोमॅटो की सगळे ओले दाणे घालून घ्यायचे. हे ओले दाणे आहेत ना, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त किंवा अजून तुम्हाला वेगळे काय असतील तर ते पण तुम्ही घालू शकता. इथे मला जे उपलब्ध होते ते मी घेतलेले आहेत. हे सगळ्या भाज्या आतमध्ये घालून घ्यायच्या आहेत. इथे आमच्याकडे ओले काजूगर सध्या मिळायला सुरुवात झालेली आहे, तर मी ओले काजू पण ह्याच्यात घातलेले आहेत. सगळ्या भाज्या आतमध्ये घातल्या ना की व्यवस्थित तेलावर अशा ह्या परतवून घ्यायच्या भाज्या. इथे भोपळ्याची फुलं पण मी घातलेली आहेत आतमध्ये बारीक चिरून अशी. ही नंतर घातली तरी चालतात, पण मी आता लगेच घातलेली आहेत, पटकन शिजतात ती. आणि वर झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे याला. अशी छानपैकी वाफ आली पाहिजे भाजीला ह्या, म्हणजे दाणे आहेत ना आतमधले ते पटकन असे शिजतात. आतमध्ये मी 1 ग्लास भरून पाणी घातलेलं आहे दाणे शिजवण्यासाठी.
आता आतमध्ये मी मीठ घालून घेणार आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आतमध्ये. हळद घालतीये मी. आणि हा मालवणी मसाला आहे, हा 1 चमचा भरून मी मालवणी मसाला घालतीये, त्यामुळे आपल्याला वेगळी मिरची पावडर पण घालायची गरज नाही आणि गरम मसाला पण आतमध्ये टाकायची गरज नाही. ह्या मसाल्यामध्ये सगळं असतं. छान असा तिखटपणा पण येतो आणि फ्लेवर पण छान येतो मालवणी मसाल्यामुळे. वर मी झाकण ठेवलेलं आहे आणि झाकून आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत भाज्या. हे बघा, इथे पाणी पण आपलं आटलेलं आहे आणि भाज्या पण आपल्या छान शिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा सगळ्या भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत इथे. आता हे जे तीळ आणि खोबऱ्याचं वाटण बनवलेलं आहे हे आतमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ज्या प्रमाणामध्ये ग्रेव्ही बनवायची आहे ना त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. मी थोडीशी जाडसरच भाजी करणार आहे, खूप पातळ अशी भाजी करणार नाहीये. मी जास्त पाणी घातलेलं नाहीये. आता मी ह्याच्यामध्ये आंबटपणासाठी आगळ घातलेला आहे. तुम्ही सोलं असली तर सोलं पण घालू शकता, म्हणजे कोकम किंवा लिंबाचा रस पण चालू शकतो किंवा चिंचेचा कोळ पण घातला तरी चालेल. मी इथे आगळ वापरलेला आहे. छान अशी उकळी एक काढून घ्यायची आणि इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे मस्तपैकी. ही सुकल्यानंतर अजून दाटसर होणार आहे भाजी. जर तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर अजून थोडं पाणी घातलं तरी चालू शकतं. वर थोडी कोथिंबीर घालायची आणि इथे मस्तपैकी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. खूपच चविष्ट अशी भाजी होते आणि भोगीच्या दिवशी आवर्जून बनवली जाते. आता मी इथे बाजरीची भाकरी बनवणार आहे, तीळ लावलेली. त्याच्यासाठी बाजरीचं इथे पीठ घेतलेलं आहे मी आणि इथे 2 वाट्या पीठ परातीमध्ये काढून घेते. थोडं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. हे पीठ एकत्र करून पाणी घालून छान मळून घ्यायचं. हे 2 वाटी पिठासाठी 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. ह्याला गरम पाणी वगैरे काही घालावं लागत नाही बाजरीच्या पिठासाठी. थंड पाणीच घेतलेलं आहे मी पीठ मळायला. त्याच्यानंतर इथे मी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. हे अशा पद्धतीने ह्या गोळीला मी लावून घेणार आहे. चपातीच्या गोळीपेक्षा थोडी मोठी घ्यायची भाकरीची गोळी आणि मी दोन्ही बाजूने हे अशा पद्धतीने दाबून दाबून तीळ लावून घ्यायचे, म्हणजे कसं व्यवस्थित असे चिकटतात त्या भाकरीला आणि पडणार नाहीत नंतर. हे बघा, दोन्ही बाजूने व्यवस्थित असे तीळ लागलेले आहेत.
आता मी थोडंसं इथे बाजरीचंच पीठ घेतलेलं आहे, दोन्ही बाजूने थोडं लावणार आहे, म्हणजे मस्तपैकी आपली भाकरी थापता येणार आपल्याला. आणि बघा अशा पद्धतीने मी बाजरीची भाकरी थापून बनवलेली आहे. आणि तव्यावर टाकताना ही बाजू खाली आली पाहिजे आणि खालची बाजू वर आली पाहिजे. आणि त्याला हे अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं थोडं. आणि थोडंसं पाणी आटल्यासारखं झालं ना की लगेच भाकरी परतायची. परतल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण भाजली ना भाकरी की ही आपल्याला अशी, हे बघा मी गॅसवर अशी भाजून घेतलेली आहे, छान अशी टम्म फुगते बघा. आणि ही इथे थापलेली भाकरी माझी बनवून तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला लाटून पण भाकरी बनवून दाखवतेय. अशाच पद्धतीने तीळ लावून घ्यायचे दोन्ही बाजूला आणि दोन्ही बाजूने थोडं मी बाजरीचं पीठ लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ही लाटून घ्यायची आहे भाकरी. अशा पद्धतीने ही लाटून घ्यायची. ही लाट व्यवस्थित अशी लाटली जाते, काहीही प्रॉब्लेम येत नाही लाटायला. एकदम सोप्या पद्धतीने आणि पटकन अशी ही भाकरी होते बनवून. ज्यांना कोणाला थापता येत नाही भाकरी तर ही एक सोपी पद्धत आहे भाकरी बनवायची. आणि तीळ पण आपले छानपैकी असे लागलेले आहेत भाकरीला. मगाशी जशी आपण भाकरी टाकलेली तशीच टाकून घ्यायची, त्याच्यावर पाणी लावायचं आणि भाकरी परतायची. इथे मस्तपैकी अशी लाटलेली आणि थापलेली अशा दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला भाकरी बनवून दाखवलेली आहे. आणि ह्या भाकरी पण एकदम छानपैकी फुगतात ह्या. इथे माझ्या दोन्ही प्रकारच्या भाकरी बनवून तयार झालेल्या आहेत. हे बघा किती छान झाली आहे भाकरी बघा. आणि तुम्ही बघू शकताय तीळ आपल्या भाकरीला एकदम व्यवस्थित असे चिकटलेले आहेत, अजिबात पडलेले नाही आहेत. आणि इथे आपली भोगीची भाजी पण छानपैकी बनवून तयार झालेली आहे. भोगीची भाजी भाकरी. आणि मी इथे चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, भाकरीबरोबर चिक्कीचा गूळ छान लागतो. मी वरून इथे थोडेसे तीळ स्प्रेड केलेले आहेत भाजीवर, म्हणजे दिसायला अशी छान दिसते भाजी. आणि तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. मी तुम्हाला एक भाकरी उघडून पण इथे दाखवतेय, किती छान आपली फुगलेली आहे ते तुम्ही बघू शकताय. हे बघा पापुद्रा असं छानपैकी सुटलेला आहे भाकरीचा. अशाच पद्धतीने मस्त मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.